नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आणि तुमच्या स्वागतासाठी मी बघा फुलं काढलेली आहेत, दिसतंय का? आता आलेला आहे पाऊस आणि अचानक आता पाऊस चालू होणार आहे. आता कुठं लपायचं आपण? आता कुठं लपायचं?
भिजायचं.
<laughs> हे तुमच्यातर्फे आईला फुल घ्या, धन्यवाद. चला मका बघायला आलतो, जरा गवताचं प्रमाण जास्त झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो कोणत्या कोणत्या प्रकारचं गवत आहे, मला सांगा. वा, हे गवत कोणचं आहे मला माहीत नाही.
फवारणी घ्यायची.
ढग बघा आता भरत आलेला आहे. एक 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 आता ठिपका चालू झालेला आहे. आणि मी तर पळायच्या नादी आहे. <laughs> आईचं काय नाही, आई म्हणते भिजलं तर भिजलं, पण मोबाईल भिजला नाही पाहिजे. बघा किती छान दिसते मका, हिरवीगार. जरा थोडं आळ्या पोखरायला लागले ते. आता उद्या बघायचं लाईट कितीची आहे, ड्रम भरून ठेवायचा आणि फवारून घ्यायचा, मग झालं. तुम्हाला दाखवते हो का, असं पोखरायला लागले त्या. तुम्हाला एक भाजी दाखवतो, जी भाजी जी आहे म्हातारी माणसं किंवा रानात जेणे जेणे कोण येते ती भाजी भाकरीसोबत भाजीसोबत हमखास खाते ती, म्हणजे खाते तीच. थांबा दाखवतो ही भाजी दाखवतो तुम्हाला. सांगा ह्या भाजीचं नाव. ही भाजी आहे ना, दिसते का? कमेंटमध्ये सांगा ही भाजीचं नाव काय आहे. हे सगळे खाते तेच. संध्याकाळी तेवढे हे जी भाजीची आमटी करत नाही, पण भाकरीसोबत खायला लय भारी लागते. लगेच मला कमेंटमध्ये नाव सांगा या भाजीचं. बघा बघा किती शांत वातावरण आहे रानात. कालवा नसताना, गोंधळ नसताना, काय नसते. तसं घरी असतंय का असं शांत एकदम, पाखराचा आवाज फक्त ऐकायला येतोय. आई कशाची भाजी काढायला लागली? आई भाजी काढायला लागली बुवा कशाची. सोलापुरी गवत आहे का? पाटकुलचं गवत आहे का? <laughs> सोलापुरी गवत कसलं असते थांबा बघू आपण. हे बघा सोलापुरी गवत. गवताला सुद्धा का नाही नावं आली ती गावाची. असू दे, आपल्या पाटकुलचं गवत कधी येणार आहे काय माहीत. चला असो, आता जरा आम्ही थोडं गवत काढून घरी जातो, आपण भेटूया नंतर. धन्यवाद, जय महाराष्ट्र.